श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र. सिंधुदुर्गात गणेशोत्सवाचं चैतन्यदायी वातावरण, महसूल मंत्र्यांचा सिंधुदुर्ग दौरा, एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा, मासेमारी हंगामाला सुरुवात, कोकण रेल्वेची कार ऑन ट्रेन सेवा सुरू आणि मुंबई विद्यापीठाचा युवा महोत्सव कुडाळमध्ये संपन्न. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रतिनिधी निलेश जोशी.
अतूट श्रद्धा, अवीट भक्तिभाव यांच्यासह निखळ आनंद, ऐक्य, बंधुभाव यातून सुखद नवचैतन्याची उधळण करणारा सृष्टीकर्ता विघ्नहर्ता अशा लाडक्या गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना जिल्ह्यात सर्वत्र उत्साहात झाली आहे. यावर्षीपासून हा महोत्सव राज्य महोत्सव म्हणून अधिक दिमाखदारपणे साजरा होतोय. श्रींच्या आगमनानं सर्वत्र उत्साही, मंगलमय आणि सुरेल वातावरणाची निर्मिती सुरू झाली आहे. जिल्ह्यात यावर्षी बहात्तर हजार सातशे पंचावन्न घरगुती तर बत्तीस सार्वजनिक गणपती विराजमान झाले आहेत. गणेशोत्सवासाठी विविध मार्गाने विक्रमी संख्येनं लाखो गणेश भक्त यावर्षी जिल्ह्यात दाखल झालेत. कोकणात येण्यासाठी भारतीय रेल्वेने तीनशे ऐंशी विशेष गाड्या सोडल्यात. तसंच एसटीनं गणेशोत्सवानिमित्त कोकणात तेवीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर या कालावधीत पाच हजार अतिरिक्त बसेस सोडण्याचा निर्णय घेतलाय. गणेश भक्तांच्या परतीच्या प्रवासाची देखील रेल्वे आणि एसटी प्रशासनाच्या वतीनं सोय करण्यात आली आहे. तळ कोकणात दीड, पाच, सात, अकरा दिवसांचा गणेशोत्सव साजरा केला जातो. दीड दिवसांच्या काही बाप्पांचं विसर्जन झालं असलं तरी अनंत चतुर्दशीपर्यंत चालणाऱ्या या उत्सवासाठी जिल्हा भक्तिमय वातावरणात रंगून गेलाय. जिल्ह्यात सध्या चैतन्यदायी आणि ऊर्जेचं वातावरण आहे. सध्याच्या गणेशोत्सवाच्या काळात संपूर्ण जिल्हाभरात घराघरातून आरती आणि भजनांचे स्वर कानी पडतायत. आपल्या लाडक्या बाप्पाच्या भक्तीमध्ये सिंधुदुर्गवासीय रंगून गेले आहेत. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिल्ह्याला भेट देऊन महसूलसह विविध विभागांचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद घेतली. जिल्ह्यातला आकारीपड जमिनीचा प्रश्न लवकर निकाली निघेल या संदर्भात लवकरच मुंबईत बैठक घेऊ असं मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं. ई पीक पाहणी दरवर्षी केली जाते, परंतु कोकणातल्या फळबागांसाठी ती तीन वर्षातून एकदा करण्याबाबत अभ्यास सुरू आहे असं मंत्री बावनकुळे यांनी एका प्रश्नाच्या उत्तरावेळी सांगितलं. कोकणातल्या जमिनीचा फेर सर्वे करणार असल्याचं सुद्धा ते म्हणाले. स्वतंत्र भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. मुख्य शासकीय सोहळ्यात सिंधुदुर्ग नगरी इथल्या पोलीस कवायत मैदानावर मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी जिल्हावासियांना शुभेच्छा दिल्या. मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयातल्या छत्रपती शिवरायांचे आरमार प्रमुख मायनाक भंडारी यांच्या नावानं उभारण्यात आलेल्या सभागृहाचं उद्घाटन झालं. सामान्य नागरिकांना न्याय देऊन त्यांचं जीवन सुकर बनवणं हे महसूल विभागाचं कर्तव्य असल्याचं मत जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी व्यक्त केलं. एक ऑगस्टला जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. शासकीय योजनांची माहिती आणि प्रत्यक्ष लाभ अधिकाधिक नागरिकांना मिळावा यासाठी एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल सप्ताह देखील साजरा करण्यात आला.
या महसूल सप्ताहात विविध दाखले वितरण आणि विशेष सहाय्य आर्थिक योजनेअंतर्गत लाभ वाटप करण्यात आलं. केंद्र आणि राज्य सरकारतर्फे दरवर्षी लागू करण्यात येणारी मत्स्यबंदी एकतीस जुलै रोजी संपल्यामुळे एक ऑगस्ट पासून जिल्ह्यातल्या सागरी किनारपट्ट्यांवर अधिकृतरित्या मासेमारी हंगामाला सुरुवात झाली. मासेमारी बंदी काळ संपल्यानं जिल्ह्यातल्या समुद्र किनारपट्टी भागात मासेमारीची लगबग सुरू झाली आहे. दोन महिन्यांच्या विश्रांतीनंतर मच्छीमार बांधव पुन्हा एकदा दर्या राजावर आरूढ होऊ लागलाय. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जिल्ह्यात सर्वत्र ठिकठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी, नागरिक, लोकप्रतिनिधी यांचा या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वंदे मातरम, भारत माता की जय अशा जयघोषानं वातावरण देशभक्तिमय झालं होतं. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकण रेल्वेनं कार ऑन ट्रेन अर्थात आपल्या गाडीसह कोकणात येण्याची सुविधा गणेश भक्त कोकणवासियांना उपलब्ध करून दिली आहे. कोकण रेल्वेची पहिली कार ऑन ट्रेन तेवीस ऑगस्टला दुपारी साडेतीन वाजता कोलाड स्थानकावरून निघाली आणि ती रात्री अकरा वाजता नांदगाव स्थानकात पोहोचली. गाडीचं आगमन झाल्यावर नांदगाव रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं या रोरोनं आलेल्या प्रवाशांचं स्वागत करण्यात आलं. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून खूप चांगला प्रवास झाल्याचं प्रवाशांनी सांगितलं. मात्र कोलाड ऐवजी पनवेलमध्ये कार लोड कराव्यात अशी सूचना देखील प्रवाशांनी केली आहे. कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात मुंबई विद्यापीठाचा अठ्ठावन्नावा युवा महोत्सव संपन्न झाला. त्याचं उद्घाटन मुंबई विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे सांस्कृतिक समन्वयक डॉक्टर निलेश सावे यांच्या हस्ते झालं. या महोत्सवात जिल्ह्यातल्या एकोणचाळीस महाविद्यालयातले तीनशे पन्नास विद्यार्थी एकूण बेचाळीस स्पर्धा विभागात सहभागी झाले होते. नारळी पौर्णिमेचा सण जिल्ह्यात मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या मालवणसह वेंगुर्ले, सावंतवाडी, कुडाळ, देवगड तालुक्यात सुद्धा नारळी पौर्णिमेचा उत्साह पाहायला मिळाला. जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.